म्हणून जेव्हा आपल्या ह्या खात्याचे अधिकारी अरे अध्यक्ष महोदय माहिती तरी देऊन दे तरच मला उत्तर भेटतील ना, नाही तर परत पुढची पाच वर्ष हाच प्रश्न विचारायला लागेल ना अध्यक्ष महोदय.
प्रश्न विचारा, प्रश्न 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 विचारा.
समजून घ्या, आम्ही सगळ्या किनारपट्टीचे आमदार आहोत, आम्हाला प्रश्न तरी विचारायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांवर बांगडा फेकला म्हणून मी तीनशे त्रेपन्न वर अटक झालेलो आहे, त्यांना काही फरक पडत नाही अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांना. परत तीनशे त्रेपन्न टाकतात आणि परत उद्यापासून ती एलईडी चालू करतात.
मासेमारी हा व्यवसाय बंद व्हावा. इथं आता दोन बंद सुरू आहे.
सन्माननीय सदस्य नितेशजी राणे, राणे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, हा ही लक्षवेधी ही पारंपरिक मच्छीमारीबद्दल आहे. अध्यक्ष महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण आणि देवगड तालुक्यामध्ये होणाऱ्या पारंपरिक मच्छीमारीबद्दल हा ही लक्षवेधी आहे आणि इथे स्पष्ट आहे ज्या पद्धतीने मंत्री महोदय ते उत्तर देतात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक मच्छीमारी करत होते आणि तिथे सरळ स्पष्ट भूमिका वर्षानुवर्षी एवढीच आहे की पारंपरिक मच्छीमारी झाली पाहिजे, बाकी ही पर्सनेट असो किंवा एलईडी मच्छीमारी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बंद झाली पाहिजे, असं स्पष्ट भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, गेली दहा वर्षापासून मी या सभागृहाचा सदस्य आहे अध्यक्ष महोदय, आणि सातत्याने मी मागणी करतोय की ह्या पद्धतीची ही एलईडी आणि पारं पर्सनेट मच्छीमारी बंद झाली पाहिजे, याबद्दल वारंवार आम्ही मागणी करतो, पण आजपर्यंत ही झालेली नाही अध्यक्ष महोदय. याची कारणं अध्यक्ष महोदय विचार करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, दंड आकारला जातो, पण अध्यक्ष महोदय कधीतरी विचार करायला पाहिजे की जो एलईडी मच्छीमारी करणारा जो मच्छीमार आहे किंवा पर्सनेट मच्छीमारी करणारा मच्छीमार आहे तो श्रीमंत मच्छीमार आहे अध्यक्ष महोदय, तो आधुनिकीकरणाकडे पैसे खर्च करतो. म्हणून जेव्हा आपल्या ह्या खात्याचे अधिकारी अरे अध्यक्ष महोदय माहिती तरी देऊन दे तरच मला उत्तर भेटतील ना, नाही तर परत पुढची पाच वर्ष हाच प्रश्न विचारायला लागेल ना अध्यक्ष महोदय.
प्रश्न विचारा, प्रश्न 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 विचारा.
समजून घ्या, आम्ही सगळ्या किनारपट्टीचे आमदार आहोत, आम्हाला प्रश्न तरी विचारायला पाहिजे. म्हणून अध्यक्ष महोदय समजून घ्या, अध्यक्ष महोदय, जे श्रीमंत मच्छीमारी करतात त्यांना जेव्हा आपण हे दंड आपण लावतो, मग सहा लाख लावा, लाख लावा, कुठले, ते लगेच अधिकारी ना ते पैसे भरतात आणि परत तिथे मच्छीमारी एलईडी मच्छीमारी सुरू करतात अध्यक्ष महोदय. म्हणून मी विनंती अध्यक्ष महोदय ह्या या लक्षवेधीच्या निमित्ताने मंत्री महोदयांना करणार आहे की अध्यक्ष महोदय, हे जे काही गुन्हा कुठला असावा किंवा तुम्ही जे फाईन, थांबा ना, मला प्रश्न विचार साहेब, आम्ही आम्ही तिथे नुसता खाणाऱ्या खाणाऱ्या नाही आहोत, आम्ही करणारे पण आहोत अध्यक्ष महोदय.
राणे साहेब, राणे साहेब आपण प्रश्न विचारा. राणे साहेब माझ्याकडे बघून बोला, माझ्याकडे बघून बोला.
समजून घ्या अध्यक्ष महोदय, जोपर्यंत तुम्ही ही फाईन ही एवढी तुटपुंज फाईन त्यांच्यासाठी असते ना अध्यक्ष महोदय, तिथे स्पॉटवर पैसे भरतात सुधीर भाऊ आणि निघून जातात. म्हणून ह्या फाईन यात तुम्ही एवढी वाढवा काय त्याला जी कुठेतरी खिशाला चटका लागला पाहिजे, धंदा बंद झाला पाहिजे, तरच त्याची तो अद्दल घडवणार. या तर तिथे काहीतरी असा मोठा गुन्हा तिथे हे करा, जाहीर करा, जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे. कारण का तो काय ना काहीतरी तिथे वजन ठेवून अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांवर बांगडा फेकला म्हणून मी तीनशे त्रेपन्न वर अटक झालेलो आहे, त्यांना काही फरक पडत नाही अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांना. ते लगेच जे अडवणारे लोक आहेत, मग ते गरीब मच्छीमार असतील किंवा आमच्यासारखे लोकप्रतिनिधी, आमच्यावरच तीनशे त्रेपन्न टाकतात आणि परत उद्यापासून ती एलईडी चालू करतात. म्हणून अध्यक्ष महोदय इथे काहीतरी थांबवण्याच्या दृष्टिकोनातून सुधीर भाऊ, या तर तो जो फाईनची जी रक्कम आहे एवढी वाढवा काय ते काहीतरी रस्त्यावर तरी तो आला.
माननीय मंत्री महोदय, मंत्री महोदय,
सुधीर भाऊ एक मिनिट, आणि त्याचबरोबर या तर मग असा कुठला तरी गुन्हा त्याच्यावर तुम्ही जाहीर करा जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपलं खातं पाऊल उचलणार का, ही विनंती मला सुधीर भाऊंना हा प्रश्न विचारायचा.
मंत्री मंत्री महोदय, मंत्री महोदय.
विभागाच्या माध्यमातून निश्चितपणे पाऊल उचलले जाईल. मी जसं सांगितलं की एक गोष्ट लक्षात आली की काही लोक दंड जी आहे ती रक्कम भरणं त्यांना परवडतं, कारण एकदा ते गेल्यावर साधारणतः वीस पंचवीस पन्नास लक्ष रुपयापर्यंतची मच्छी आणतात आणि मग मात्र पाच लाख दहा लाख दंड ते भरतात. आणि जसं मी सांगितलं उत्तर देताना की आर्थिक दंडासोबत त्यांना शिक्षा करता येईल का, ही सर्व सन्माननीय जे या या जिल्ह्याशी सात जिल्ह्याशी संबंधित आहे त्या आमदारांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा करून आवश्यक असेल सभागृह संपलं तरी आपण वट हुकूम आणून निश्चितपणे हे करू.
प्रश्नाची उत्तरं दिली आहेत. माझा प्रश्न हा आहे की गस्त वाढल्याशिवाय या सगळ्या गोष्टी पकडता येणार नाहीत. त्यामुळं या मच्छीमार पारंपरिक मच्छीमार संघ जे आहेत त्यांची मागणी अशी आहे की गस्त घालणाऱ्या बोटी वाढवा आणि त्यात त्यांचा एक एक प्रतिनिधी घ्या. कारण जे गस्त घालायला गेलेले असतात ते समुद्रातच डील करतात आणि परस्पर सोडतात. आणि गोवा, गुजरात आणि कर्नाटक या राज्यातल्या बोटी आपल्या राज्यात येऊन जे मासेमारी करतात ते या पर्सनेट आणि एल ई डीमुळे जर त्यांचं त्या पद्धतीच्या मासेमारी करत असतील तर त्यांच्यासाठी एक कडक कायदा करा. ते राणे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे कडक कायदा करा. आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही फार कार्यक्षम मंत्री आहात, महाराष्ट्रात तुम्ही राहिलात त्याचा तर आम्हाला आनंदच आहे आता. त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की बारा तारखेच्या आत बारा तारखेच्या आत सगळ्यांचं एकमत आहे, असा कायदा करा की किमान दोन वर्ष तुरुंगवास आणि आहे और आहे और आहे और और काढायचा कायदा करा, और और आहे म्हणतात ते. तर थोडक्यात काय तर अशी बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्यांना अटक झाली पाहिजे आणि गस्ती वाढवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यात तीन तीन नौका असल्या पाहिजेत आणि त्यात मासेमारी पारंपरिक करणाऱ्यांचे प्रतिनिधी असले पाहिजेत.